हे वर चला, जा आतमध्ये. हे आतमध्ये जा, चालली आतमध्ये.
लाल लाल.
नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या अ, एका vlogमध्ये. तर मित्रांनो, आजचा vlog थोडासा खतरनाक असणार आहे, कारण की एक सुरुवातीला मी तुम्हाला एक सांगतो की मला कुठच्या रिसॉर्टचं किंवा फार्मचं किंवा विलाचं असा रेकॉर्ड खराब करायचा नाही आहे. फक्त जनतेच्या कल्याणासाठी आणि जनतेचा सुरक्षतेचा आजचा भाग आहे. आता ह्या अ, सापाबद्दल काही तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे की मला तो कसा दिसला, स्विमिंग पूलमध्ये कसा आला आणि कसा त्याला सापाला सुरक्षित आपण बाहेर काढलेला आहे. ज्या रिसॉर्टला मी गेलेलो त्या रिसॉर्टला मित्रांनो फायनली जे माझ्यासमोर जे दिसलं ते काही गोष्टी मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. कारण की ज्या रिसॉर्टला मी जात होतो तर सुरुवातीला मी सकाळी पहाटे घरातून निघालो. त्या रिसॉर्टला काही माझ्या तिकीट होत्या त्या काढल्या. त्याच्यानंतर माझी फॅमिलीसुद्धा होती, ती तिकीट घेऊन नंतर आमची एंट्री झाली अ, रिसॉर्टमध्ये. त्यानंतर रिसॉर्टमध्ये जाताना अ, काही आमचं ब्रेकफास्ट असतो सकाळचा, मॉर्निंगचा ब्रेकफास्ट झाला, ड्रेसिंग चेंज केलं, ड्रेस वगैरे सगळे चेंज झाल्यानंतर आम्ही उतरणार होतो स्विमिंग पूलला. तर काही कंपार्टमेंट असे असतात की वेगवेगळे लहान मुलांसाठी असतात किंवा मिडल साईजच्या मुलांसाठी असतात आणि अजून त्याच्यापेक्षा उंच म्हणजे जसं की अ, अडीच फूट, चार फूट, पाच फूट अ- अशा साईजचे जे स्विमिंग पूल होते. तर ड्रेसिंग चेंज केल्यानंतर मी आणि काही अजून इतर फॅमिलीसुद्धा होत्या, तर मी त्या स्विमिंग पूलमध्ये उतरलो आतमध्ये आणि अ, नुकतीच लहान मुलंसुद्धा तिथे, त्यांना कदाचित माहीत नसावं की तो अ, किती हाईटचा स्विमिंग पूल होता असेल, पण मला माहिती होतं, माझं लक्ष होतं थोडंफार तिथे. तर त्या मुलांनी दोघांनी त्या स्विमिंग पूलमध्ये पहिली जंप मारली आणि एक पोरगा उ- अ, म्हणजे थोडासा ओरडताना आवाज आला मला, तर मी लगेच खालच्या मा म्हणजे माझा जो पाच फूट हाईटचा जो अ, पूल होता तिथून धावत धावत पळत मी त्या मुलाला थोडंसं वाचवायला आलो. म्हणजे त्याला लगेच मी स- सुरक्षितरित्या बाहेर तर काढलंच, पण येता येता तिथेच मध्येच जो एक असलेला स्विमिंग पूल म्हणजे मोस्ट ऑफ नाही म्हटलं तरी हां तीन फूट हाईटचाच असेल, अडीच तीन फूटचा होता. त्याच्या आतमध्ये काही स्लाईडसुद्धा होत्या आणि त्या स्लाईडमध्ये कधी कधी काय होतं की साप वगैरे आपण जो रिसॉर्टला जातो, फार्मला जातो, हे अशा ठिकाणी असतात. अं, म्हणजे जसं की झाडं झुडपं, आणखी बरंच सारं घनदाट जंगल असतं आणि अशा भागामध्ये हे रिसॉर्ट आणि फार्म उभे केले जातात आणि तिकडेच आपल्याला जाणं अं, थोडंसं आवडतं. पब्लिकसाठी अशा ठिकाणी जाणं एक किंवा चांगल्या कुठेतरी एका भागामध्ये जाणं, थोडंसं रम्य वातावरण असेल अशाच ठिकाणी आपण ते अ, जाणं योग्य अ, करतो. आणि तसंच आजचा एक भाग होता की मी त्या मुलाला बाहेर काढलं, त्याच्या आधीच मला मी पळत पळत त्याला वाचवत येत वाचवायला जात होतो, तर तेव्हा जो मला भेटलेला स्विमिंग पूल त्याच्यामध्ये साप दिसला, पण मी सापाला आधी तिथे न हे करता मुलाला पहिलं बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर लगेच अ, जे केअरटेकर असतात त्यांना पटकन बोलवून त्या सापाला बाहेर काढलं. तर मला एवढंच सांगायचं आहे की बघा, आपण जर स्विमिंग पूलमध्ये उतरत असाल तर कदाचित त्या झाडाझुडपातून येणारे जे साप आहेत हे कदाचित आतमध्ये कुठेतरी स्लाईडच्या आतमध्ये लपून राहिलेले असतात आणि आपल्याला दिसत नाहीत आणि आपण एन्जॉय करत असतो. आणि अशाच भागामध्ये आपण एन्जॉय करता करताच कधीतरी आपल्याला असे काही जे प्राणी असू शकतात किंवा असे साप वगैरे जे आपल्या शरीराला हानिकारक असू शकतात, म्हणजे जर का दंश केला तर आपला कुठेतरी जीवितहानी होऊ शकते. म्हणून जेणेकरून हा मला आजचा जो व्हिडिओ मी जो हा अपलोड करतोय हा कोणत्या हेतूने आहे की जनतेने आपली सुरक्षितता बा बाळगायची आहे आणि कुठल्या फार्म, रिसॉर्ट किंवा विला असतील अशा बऱ्याच ह्याच्यामध्ये swimming pool असतात, तर ते मोस्ट ऑफ कसे मी जे पहिलं सुरुवातीला सांगितलं की जंगलामध्येच असतात, तर तिकडे आपण उतरताना पहिला सुरुवातीला लक्ष द्यायचं आहे. बघा, हजारो लोकं असतात आतमध्ये एन्जॉय करत असतात, तेवढं काही त्यांच्याकडे मॅनपॉवर नसते की ते आपल्याला सर्वांबरोबर ते लक्ष देऊ शकतात. म्हणून आपली स्वतःची काळजी आपण घ्यायची आणि थोडं पहिलं निरीक्षण करायचं की तिथे जेणेकरून का आहे का की ते आपल्याला दंश करून आपण कुठंतरी एक जीवितहानी होऊ शकते.
जाऊ काय पकडू काय मी? हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
हे सानवी बाजूला तुम्ही, हे सानवी बाजूला, हे वर चला, जा आतमध्ये, हे आतमध्ये जा सानवी, आतमध्ये
हा.
वापस दबा के रखोगे, पकड़ेगा आदमी. हाँ
पाण्यातलं आहे ते, पानसाप आहे.
उतर आतमध्ये. अरे थांब, सुटला सुटला. अरे पकडने वाला आदमी था मेरे पास, ये पकड़ देता था, इसलिए तो बोला मैं.
पकडू काय जाऊन?
कुठे आहे तो?
ते भिजणार नाही ना, पण भिजाय भिजायला कंटाळा येतो ना रे, सारखा सारखं कुठे भिजणार?
हम्म,
सकाळी सकाळी ते इकडे काम करतात, ते परत त्यांना हे राहणार.
जाळ्या पोकळ असतं तर भेंडी पोकळ मधून जायचं तिकडे. ह्याच्यासाठीच मी हा मित्रांनो आजचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर नक्कीच जेणेकरून हा व्हिडिओ जर का शेअर करता येईल तर बऱ्याच ठिकाणी शेअर करा की बरीच सारी लोकं अशा स्विमिंग पूलमध्ये उतरताना असतील किंवा अजून काही छोटे छोटे भाग असतील तिकडे ते स्वतःची काळजी घेऊ शकतात आणि आपला शरीराची किंवा आपल्या बॉडीची आपली स्वतःची काळजी आपण घेऊ शकतो. एवढंच सर मित्रांनो, व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. भेटूया पुन्हा दुसऱ्या vlog.